रद्द होत नाही तोपर्यंत महासंघाची लढाई रस्त्यावर असणार आहे.
म्हणून आमचे लायसन्स जाळून केंद्र सरकारचा निषेध केलेला आहे.
चालकों के सम्मान में.
केंद्रातले असलेले सरकारनं एवढं लक्षात ठेवा, जर ड्रायव्हर थांबला देश थांबेल.
दादा धडकल्यावर ड्रायव्हरला शिक्षा देतो हा? काय शिक्षा करायला तू? अरे तू कुठला रे मूर्ख? हा, रद्द करा. हे मोदी सरकारचा कायदा चालत नाही. मोदी सरकारचा कायदा चालत नाही. ड्रायव्हर तू हा हा ड्रायव्हरला शिक्षा देतो, ट्रकवाला शिक्षा दादा धडकल्यावर ड्रायव्हरला गाजवाला ड्रायव्हर लोकांचा जादा धडक लागते, त्याला तो 8 सजा 10 वर्षे ते म्हणतो. कशाने द्यायचं? हा, गोरगरीब कशाने जगताय? त्या गाड्या मालकावर जगताय. हा.
आज जे कायदा अमित शहानी पास केलेला आहे हिट अँड रनचा, त्या कायद्याविरोधात महासंघाने आणि विविध संघटनांनी रस्त्यावर उतरून एक आंदोलन छेडलेलं आहे. आणि आमची सर्व चालकांना विनंती आहे की पूर्ण भारतभरात आपण असंच बंद पुकारून 3 या 4 तारखेला आपण पूर्ण भारत बंद करून सरकारला दाखवून देऊ की चालकांची किती ताकद आहे आणि महासंघ किती पॉवरफुल आहे. यासाठी आम्ही एक आंदोलन छेडलेलं आहे. आणि आज या आंदोलनाचा एक भाग म्हणून हैदराबाद रोड सोलापूर इथे आम्ही चालकांना रोखून त्यांना निदर्शन करून आणि त्यांचे सरकारविरोधात निदर्शन करून सरकारला दाखवलेलं आहे की आपण जे अल्टिमेटम महासंघाने दिलेलं आहे त्या अल्टिमेटममध्ये हे जे कायदा अन्याय विरोधक अन्याय कायदा आहे, चालकांविरोधात जे कायदा आहे ते कायदा रद्द करावे, अन्यथा पूर्ण भारत अशा प्रकारे बंद करण्यात महासंघ पूर्ण ताकद लावणार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय महासंघ.
संघटना संयुक्त महासंघ व सोलापूरच्या विविध मोटर मालक चालक यांच्या क्षेत्रात काम करणाऱ्या सर्व संघटनांनी मिळून नुकताच केंद्र सरकारने हिट अँड रन कायदा 2023 याच्या अंतर्गत चालकांना हिट अँड रन त्यांनी ॲक्सिडेंट करून पळून गेला तर त्याला 5 लाखाची शिक्षा, 5 लाख रुपये दंड व 10 वर्षाची शिक्षा असा एक प्रकार त्यांनी आणलेला आहे. तो यापुढे लागू न करावा. 5 लाख रुपये जर सर्वसामान्य चालकाकडे असले असते तर त्यांनी गाडी कशाला चालवला असता, ही आमची विनंती सरकारला कळवायची आहे. आज आम्ही त्याचाच एक निषेध म्हणून आमचे लायसन्स जाळून केंद्र सरकारचा निषेध केलेला आहे. येणाऱ्या काळात जर सरकारने हा कायदा परत नाही केला, कॅन्सल नाही केला तर आम्ही ह्याच्यापेक्षाही तीव्र आंदोलन करून सरकारला चालक काय असते ते दाखवून देऊ. धन्यवाद.
आतापर्यंत जे काल परवा बिल पास झालेलं आहे मोदी सरकारच्या काळामध्ये, इथून पुढे ड्रायव्हर लोकांची सहजासहजी बेल होत होती. त्यांच्या हातनं काय जाणून बुजून कुठला गुन्हा घडत नव्हता. एक अपघात म्हणा, ॲक्सिडेंट म्हणा, नकळत किंवा वाहनाच्या आपल्या भावनेच्या भरात जे घडत होतं ते घडत होतं. पण त्यांनी जे बिल पास केलेलं आहे, आम्हा सर्व ड्रायव्हर बांधवांच्या एकदम काळजावर घाव घातलेला आहे. हे 10 वर्षाची सजा, 7 लाख रुपये, आमच्यासारखा ड्रायव्हर माणूस
बापाच्या आणून द्यायचं का?
आमच्यासारखा ड्रायव्हर माणूस, 4-5 हजारवर राबणारा माणूस, या देशाची नस असणारा माणूस, या देशाची लाईफलाईन असणारा माणूस हे पैसे कुठनं देणार? आणि कुठं ना बायका लेकराला उघड्यावर ठेवून आम्ही कुठनं 10 वर्षाची सजा कापणार? हा, आमच्यासारख्या गरीब माणसाचा या सरकार विचार करणार आहे का? देशभरात सगळं आम्ही बंद करून देशाची व्यवस्था, अर्थव्यवस्था ठप्प करू?